नमस्कार शेतकरी बांधव, तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आज दुपारी काढलेला आहे आणि शेतकरी बांधव, कांद्याची निवड वेगवेगळी करा, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. एक तर आता सध्याला भाव कमी आहे, 500-1000 रुपयाचा फरक पडलेला आहे. आणि हा कांदा आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये हा कांदा बघत आहात, हा कांदा जर भाव राहिला असता, मार्केट चांगला राहिला असता तर हा कांदा 4500 5000 पर्यंत 100% गेला असता. पण शेतकरी बांधव किंवा शेतातील कामगार बाया काय चूक करतात ते बघा, कांद्यामध्ये खराब कांदा घातलेला असतो, त्याच्यामुळं हा कांदा कमी भाव पडलेला आहे याचा. 2600 रुपये, 2600 rupees quintal this onion.
2 number.
शेतकरी बांधव, हा कांदा इतका जाड आहे, याची क्वालिटी बघा, साईज बघा, या कांद्याची साईज बघा, एवढा मोठा कांदा आहे. तर हा कांदा 3500-4000 रुपयेपर्यंत याचा भाव गेला होता, पण ह्याचा भाव लास्ट भाव 2650पर्यंत विकला गेलेला आहे. त्याचं कारण असं आहे, कांद्यामध्ये खराब कांदा मिक्स आहे, त्याच्यामुळे इकडं बघू शकता खराब कांदा झालेला आहे, नासलेला आहे, त्याच्यामुळे याचा भाव कमी गेलेला आहे. 2650 कांदा, हे बघा कांदा नासत आहे, त्याच्यामुळं भाव कमी गेलेला आहे. आमच्या इथे मार्केट यार्डमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दररोजचं येणं जाणं असतंय. आमच्या नजरेत, आमच्या बैठकीमध्ये व्यापारी लोक असतात. आम्हाला दररोज म्हणजे आमच्या ऐकण्यामध्ये दररोज येतं की कांद्याची निवड चुकली की तुमच्या कांद्याला किंमत कमी येते. शेतकरी बांधव, एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व शेतकऱ्यांना सूचना आहे की तुमचा कांदा वेगवेगळं निवड करा. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर कांद्याची निवड करा, कारण जर कांदा मिक्स असेल तर तुमचाच कांदा मार खातो तुमच्या कांद्या. शेतकरी बांधव, याच्यासोबत व्हिडिओ इथंच थांबवतो. पुढील महिन्यामधील म्हणजे जानेवारी महिन्यामधील कांदा बाजारभाव काय राहणार आहे याची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव काय आहे याचा अंदाज लावू शकता. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.